MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशात.
तर्फे साडी तुम्हाला गिफ्ट. या, हात लावा, हात लावा, हात लावा. हात लावा. साहेब, तुम्ही प्रशासनाचं काम करता का आमदारांचं काम करता? नाही नाही, उभं राहा तुम्ही, उभं राहा, सगळ्यांना बघू द्या. बस.
बसा खाली तुम्ही.
त्यांच्या महिला, सगळ्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांना टार्गेट देऊन ज्या भाजपच्या कार्यक्रमासाठी महिला गोळा केल्या, त्यासाठी तुम्हाला भाजपनं पगार दिला का शासनानं दिला, याची माहिती एकदा जनतेला कळू द्या.
म्हणजे आता लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम तो शासकीय होता का राजकीय होता, ह्याची पण माहिती द्या आम्हाला.
नाही, आता तुम्हाला ते आप्पासाहेब पोकळे जे आपल्या शासकीय समितीचे अध्यक्ष, त्यांनी मला सांगितलं होतं की असा असा कार्यक्रम आहे. त्या अनुषंगाने मी त्या दिवशी तिथं उपस्थित होतो. ते याद्या वगैरे आता त्यात आधार सेडिंग किती जणांचं आहे, किती जणांचं आधार सेडिंग नाही वगैरे, किंवा ज्यांचं आता पेमेंट.
मग मला हे उत्तर द्या, हा कार्यक्रम शासकीय होता का खाजगी होता? शासनाने तुम्हाला काही परिपत्रक काढलं होतं का हा कार्यक्रम घ्यायचा आहे म्हणून? काही कलेक्टरकडून काय आलं होतं का?
शासनाचं असं काही परिपत्रक
करेक्ट नव्हतं. मग तुम्ही तिथं कोणत्या अधिकाराने त्या ठिकाणी जाऊन महिलांच्या मिटिंग घेऊन तुम्ही त्यांना टार्गेट कशी काय दिली?
महिलांची मिटिंग वगैरे
तुम्ही बचत गटवाल्यांना टार्गेट दिली होती, छोट्या गावांना 100, मोठ्या गावांना 250, हे टार्गेट तुम्ही नाही म्हटला आणि महिला सुद्धा तुमच्या कॅमेऱ्यासमोर कबूल करत नसल्या तरी तुम्हाला माहिती आहे. तुम्ही तहसीलदार प्रांत म्हसवडच्या कार्यक्रमाला 10 वाजल्यापासून उपस्थित होता की नाही?
होतो मी.
मग तो कार्यक्रम जिथं भाजपचे झेंडे लावले होते की नाही? लावले होते ना? मग त्या भाजपच्या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी कशासाठी होते?
नाही, आता तिथं काय झालं, आता मी सांगितलं तसं पोलीस साहेबांचा मला फोन आला होता, तुम्ही यादी वगैरे घ्या, जर कोणाची काही तक्रार असेल तर तिथं आपण बघू. आमचा फक्त त्याच्यात उद्दिष्ट तेवढाच होता की जे काय कोणाच्या काय त्या अनुषंगानं तक्रार.
पुकळे हे कुठल्या समितीवर आहेत?
शासकीय जी समिती आहे त्याच्यावरती लाडकी बहीण योजनेची शासकीय समितीचे ते अध्यक्ष
शासकीय समितीवर असणे त्यांना तुम्हाला इन्स्ट्रक्शन द्यायचा अधिकार दिलाय का सरकारनं?
आता समितीच्या अनुषंगानं फक्त तो विषय होता. आता त्याच्यात त्यांना मिटिंग वगैरे घेण्याचा, मध्ये शासन निर्णय पण निघाला, त्याच्यामध्ये मिटिंग घेण्याचा किंवा जर काय समन्स करण्याचा त्या त्या अधिकारानं किंवा त्या अथॉरिटीनं त्यांनी बोलवलं.
मग त्यांनी तुम्हाला असं लिखित दिलं होतं का महिला गोळा करा म्हणून?
नाही, त्यांनी तोंडी सांगितलं नाही, याचं नव्हतं, फक्त त्या दिवशीचं उपस्थितीचं सांगितलं.
त्या दिवशी उपस्थिती नोंद करायला त्यासाठी तुम्ही हजर राहिला?
नाही नाही, मी उपस्थित राहिलो याचा उद्देश तुम्हाला सांगतो. त्या दिवशी त्यांनी सांगितलं की जर कोणाची शंका असेल तर मी फक्त यादी वगैरे घेऊन उपस्थित होतो, एवढाच विषय.
तुम्ही या तालुक्याचे बीडीओ आहात. मला वाटतं तुमचं पहिलंच पोस्टिंग आहे काही?
दुसरं.
दुसरं पोस्टिंग आहे.
अंगणवाडी सेविकांना तुम्ही निर्देश दिले होते तोंडी उपस्थित राहण्याचे?
अच्छा. नाही, निर्देश वगैरे नाही दिला.
अंगणवाडी सेविकांना किंवा आशा वर्कर्सना तिथे उपस्थित राहण्यासंदर्भात निर्देश दिले होते पंचायत समितीतून.
त्या सेविका स्वतः सांगतायत तुमच्याकडून टार्गेट देण्यात आलंय, सीआरपींना तुम्ही टार्गेट दिलं.
नाही, आपण तर काय तुम्हाला सांगितलं.
तुम्ही इथे दुसरे पोस्टिंग आहे तुमचं, तालुक्याचे तुम्ही एक पदाधिकारी आहात. तुम्हाला एवढंच जाणीव पाहिजे की आपण एका पार्टीचे नोकर नाही. या बहीण योजनेच्या महिला ज्यांना पैसे मिळतात का, त्या राजकीय कार्यक्रमाला आल्या की नाही?
यादी
तुम्ही बाहेर यादी घेऊन का उभं राहू शकता?
तिथं जाऊन चेक करायचा उद्देश काय होता?
नाही,
तिथं यादी घेऊन जाण्याचा उद्देश काय होता
मी यादी सोबत घेतली होती. जर काय प्रश्न उपस्थित झाला तर त्याचं उत्तर देण्यासाठी एवढाच माझा विषय आहे. शेवटी
उत्तर द्यायचं होतं कोणाला? उत्तर कोणाला द्यायचं?
नाही तर ते समिती शासकीय समितीचे अध्यक्ष आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना उत्तर देणं समजा जर कुणाची काय शंका उपस्थित झाला, एवढाच माझा हेतू होता. याच्या व्यतिरिक्त माझा कोणताही हेतू नव्हता.
आता आमदारांच्या घरची कामं करणे एवढंच तुमचं शिल्लक राहिले, बाकी सगळं तुम्ही आता करून झालेलं आहे.
त्याच्या व्यतिरिक्त माझी कोणतीही इन्व्हॉल्वमेंट नव्हती. नाही, याच्या व्यतिरिक्त माझी कोणती involvement
तुम्ही त्या शिक्षकांच्या अपॉइंटमेंटसाठी आता ते तात्पुरते शिक्षक अपॉइंटमेंट करायचे यादी तुमची 15 जणांच्या आमदारांनी दिली तुम्हाला. आमदारांना अधिकार आहे का भरती करायचा?
नाही, अजून यादी फायनल नाही झाली.
तुम्ही त्या भरतीमध्ये स्पष्टपणे तुम्ही म्हटलंय की आमदारांनी जी यादी दिली ती फायनल होईल. आमदारांना अधिकार आहे का ते भरती करायचा?
नाही, ती यादी आणखी काय फायनल झाली.
वडगावच्या सरपंच निवडीचं तुम्हाला प्रमुख नेमले. तुम्ही 3-4 दिवस झाले लोकांची मागण्यातून तुम्ही अजून तारीख काढली नाही, त्याच्यावर सही केली नाही.
तारीख काढलेली आहे.
कधी काढली?
आजच काढली मी. शुक्रवारी जेव्हा हा?
किती तारखेची काढली? किती तारखेची काढली?
ते 3 दिवसाला किमान.
तुम्ही काढली म्हणताय, तारीख सांगा मला.
3 दिवसाची
परिपत्रक दाखवा.
तारीख सांगा, तारीख.
मी सांगतो ना, सांगतो.
असं कसं करताय तुम्ही? आमदारांचं काम करताय ना?
अहो, मी सांगतो, ऐकून तर घ्या.
हा ना मग.
हा. आता 3 दिवसाची किमान नोटीस पिरियड असतो, त्याच्यामुळे आजची तारीख ही काढलेली आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवार हे 3 दिवसाचा नोटीस पिरियड आणि शुक्रवारी आपण सभा 10 वाजता तिथे ठेवलेली आहे.
हे असं
आता तुम्ही एकदा शेवटचा इशारा आहे आमचा. इथून पुढे आम्ही बघतोय तुमच्याकडे, सगळा तालुका बघतोय आणि येणारं सरकार महाविकास आघाडीचं एवढं लक्षात ठेवा. जर का इथं शासकीय पैसे घेऊन आमदारांच्या घरचं नोकर असल्यासारखं तुम्ही जर काम केलं तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि तुमची डिपार्टमेंटल इन्क्वायरी करावी अशी मी सरकारला विनंती करेन आणि त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असाल.
आणि हा सरकार प्रेमाने झाला साहेब.
पंचायत समितीमध्ये आम्ही बीडीओ कार्यालयाला भेट दिली. हे बीडीओ खऱ्या अर्थानं शासनाचं काम करतात का आमदारांच्या घरचे नोकर आहेत हे विसरलेले आहेत. या 3 जे मोठे महिलांचे कार्यक्रम झाले त्या महिलांच्या कार्यक्रमामध्ये बीडीओने स्वतःच कबूल केलं की मी यादी घेऊन बाहेर बसलो होतो लाभार्थींची. म्हणजे हे लोक महिला गोळा करण्याचं काम करत होते. हा काही शासकीय कार्यक्रम नव्हता, हे भाजपचे झेंडे लावून भाजपचा पक्षाचा कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमासाठी या बीडीओंनी महिलांच्या बचत गटांच्या प्रमुखांच्या म्हणजे सीआरपींच्या, अंगणवाडी सेविकांच्या आणि आशा वर्कर यांच्या मिटिंग घेतल्या आणि त्यांना मिटिंग घेऊन टार्गेट दिले होते की या महिला गोळा करून आणा. त्यांना याद्या दिल्या होत्या आणि त्यांना सांगितलं होतं की या राजकीय कार्यक्रमासाठी महिला गोळा करून आणा. आणि या याद्या घेऊन हे बीडीओ स्वतः सकाळी 10 वाजल्यापासून म्हसवडच्या कार्यक्रमामध्ये बाहेर उपस्थित होते आणि चेक करत होते की सर्व महिला आल्या की नाही आल्या. म्हणजे ही परिस्थिती <coughs> या मान खटावची आलेली आहे. मान खटावचे शासकीय अधिकारी, हे शासनातले सर्व अधिकारी या आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागतायत आणि त्यांना आम्ही आता एक इशारा देऊन आलोय की यापुढं जर ह्या लोकांनी जर आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागले तर येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर या सर्व लोकांच्या डिपार्टमेंटल इन्क्वायरी व्हावी यासाठी आम्ही शासनाकडे विनंती करणार आहे आणि त्यांना अशा पद्धतीनं एकतर्फी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना धडा शिकवला जाईल असा एक निर्वाणीचा इशारा या माण खटाव विधानसभा मतदारसंघातील सर्व अधिकाऱ्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आज देतोय.